नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी थोडासा वेगळा प्रयोग करतो आहे. फळ्यावर तुम्हाला हे शब्द इंग्रजीमधून लिहायचे आहेतच, पण त्याचबरोबर आज सर्वज्ञ मला असिस्ट करेल, कारण सर्वज्ञाला जो प्रॉब्लेम येत असेल तोच प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल किंवा थोड्याफार फरकाने कमी जास्त होत असेल. सो तर सर्वज्ञसमोर व्हाईट बोर्ड आहे, मी लिहून ठेवलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आम्ही दोघेजण थोडा वेळ बाजूला होतो आहे. तुम्ही हवं तर हा स्क्रीनशॉट घ्या, तुमच्या वहीमध्ये हे सगळं लिहून काढा आणि पुन्हा तुम्हाला हवं असेल तर बसायला या, किंवा तुम्ही इथूनच इथे जे शब्द होते ते तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. ओके, सो थोडा वेळ सर्वज्ञ. ओके, सो आत्ता इथे एक पॅरेग्राफ लिहिला आहे. सो सर्वज्ञाला ते शब्द लिहायचे आहेत. सर्वज्ञाने बरोबर लिहिलं तर का लिहिलं, रॉंग झालं तर का रॉंग झालं, या सगळ्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो पहिला शब्द <clears throat> then. Then म्हणजे नंतर. सो देनची स्पेलिंग सर्वज्ञ कसा लिहितो आहे सर्वज्ञ? Okay, go there. बघा, then दला टी एच म्हणायचं, बरोबर की नाही, आणि एन ई एन, काही शब्द ना आपण पाठांतर करून टाकायचे आहेत. So then, very good. Then म्हणजे नंतर, आणि पहिल्यांदा कधीही कुठल्याही नवीन वाक्याच्या सुरुवातीचा लेटर हा नेहमी कॅपिटल असतो. ओके, वन. वन शब्द तर सगळ्यांना माहिती आहे. येस, मी याच्याबद्दल काही म्हणणार नाही, कारण वन टू थ्री सगळ्यांना माहिती आहे. So one, yes. Day, very good. Day म्हणजे दिवस, बरोबर. सो आता इथे लक्षात घ्या, बऱ्याच जणांना काय वाटतं, ज्यांचे स्पेलिंग पाठांतर आहेत त्यांना जमतं, पण ह्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे ऑलरेडी. जेव्हा तुम्ही ए म्हणता की नाही, जसं की बे, तर तुम्हाला बला ए वाय लागायचं आहे, से सला ए वाय लावायचं आहे, प्रे प्रला ए वाय लावायचं आहे. लक्षात आलं का? सो सिम्पली ए वाय लक्षात ठेवायचं आहे. Very good. ही, सो आता इथे लक्षात घ्या, जेव्हा छोटा शब्द असेल ही, शी, वी, मी अशा शब्दांना तुम्हाला फक्त ई लावायचं आहे, जेणेकरून तो ही साऊंड होतो. ओके, फाउंड. आता फाउंड शब्द सर्वज्ञ कसा लिहितोय बघूया. फ, त्याला ओ यू एन आणि ड. लक्षात आलं का? सो I hope तुम्ही सुद्धा तसंच लिहिलं असेल. फाऊ, फाऊ म्हणजे फला ओ यू, फाव, हा न, फाउंड आणि ड, है ना. So found. आता फा एक शब्द तुम्ही लिहिलात, याच्यासारखे तुम्ही अनेक शब्द ओ यू लावून यूज करू शकता, like found, sound, crowd. So spelling आपोआप तयार होतात, बरोबर. नेक्स्ट, his. His हा एक प्रोनाऊन आहे आणि येस, कॅपिटलमध्ये लिहायची गरज, सगळे स्मॉल लिहिता. ओके, हेच. सो ह ला एच आय आणि ज. आता बऱ्याच जणांना वाटतं ज आलंय मग जे लिहायचं का, तर नाही. येस ला आपण ज, झ, स असे उच्चार आपण करतो. हे छोटे छोटे शब्द तुमचे पाठांतर पाहिजे. कॅट, कॅटबद्दल मी बोलणारच नाही आहे कारण सगळ्यांना येतात, बरोबर? येस. सो ॲ साऊंड आला की आपण क ला ए लावतो, cat. So cat, mat, rat असे शब्द तुम्ही तयार करू शकता. प्लेईंग, प्लेईंग म्हणजे काय? खेळणे. आता प्लेईंगमध्ये प्ले आणि I N G हा सफिक्स आहे. सो प्ले शब्द सर्वज्ञ कसा लिहितो आहे? Very good. बघा इकडे. सो नेहमी I N G लागलेला शब्द जो असतो हा I N G बाजूला करा आणि फक्त प्ले लक्षात घ्या. आता मी इथे सांगितलेलीच गोष्ट इथे वर्क होते बघा. Day, play, so A Y लावायचं आहे, बरोबर? सो प्ले आणि त्याला इंग म्हणजे I N G. Very good. With, yes, W I T H, V आणि थ, राईट? सो हे प्रिपोजिशन्स आहेत, हे छोटे छोटे वर्ड्स आहेत, हे नेहमी नेहमी लिहून पाठांतर होतात. अ, चलो अ म्हणजे ए, okay. Little, yes, very good. Spellings पाठांतर तर असणं गरजेचंच आहे, पण त्याचबरोबर ना लिटिल शब्द लिहिताना लक्षात घ्या, ली, ल ला आय लावला, बरोबर? ट, ट आणि हा ल. आता शेवटचं काही जणांना वाटतं ई जो आहे त्याचा उच्चार ले नाही का झाला, पण इंग्रजीमध्ये शेवटचा ई हा सायलेंट असतो, त्याच्यामुळे लिटिल. सो हे जे आहे ना ई लिहायचं का लिहायचं हे व्हिज्युअलायझेशन आहे. जेव्हा तुम्ही कधीही स्पेलिंग बघता तेव्हा लिटिलमध्ये तुम्हाला ई आहे शेवटी हे माहिती असणं गरजेचं आहे. Very good. Doll, very good. लहानपणी पाठांतर केलेले स्पेलिंग्स आहेत. Doll, D O double L. And, it's okay, A N D. He, H E. Grabbed, आता जरा मोठा शब्द आलाय, ग्रॅब्ड. येस, गो द्या. आता बघा <clears throat> सर्वज्ञाने स्पेलिंग बरोबर लिहिली, पण मला जी मला जे वाटत होती, जी शंका होती तीच सर्वज्ञाने केली, जी अनेक मुलं करतात, आणि ते म्हणजे हा जो बी आहे तो इथे दोन वेळा हवा आहे, ग्रॅब्ड. आता सर्वज्ञाने स्पेलिंग बरोबर लिहिली. तुमचाही प्रश्न असेल की सर दोन वेळा बी कसा काय लक्षात ठेवायचा? सो एक इंग्लिशमध्ये एक रूल आहे सर्वज्ञ, जेव्हा कधीही छोटा लेटर असेल, छोटा, जसं ग्रॅब हा ओरिजिनल शब्द आहे, ग्रॅब, हा शब्द आहे. त्याच्या अगोदर जर स्वर असेल तर त्या शब्दाला जेव्हा आपण असे सफिक्स लावतो E D I N G, त्यावेळी हा शेवटचा लेटर दोन वेळा लिहायचा. ओके, जसं आपण सीट म्हणतो, एस आय टी सीट, पण जेव्हा सीट म्हणतो आपण इथे लक्षात आलं, तेव्हा जर सिटिंग म्हणायचं असेल तर दोन वेळा टी लिहायचा, सिटिंग. ओके, सो ही गोष्ट लक्षात ठेवायची. हो, व्हेरी गुड. चलो, इट. आता इट कुठला आहे? खाणे नाही, इट हा प्रोनाऊन्स आहे. Okay, it, yes. So हे लक्षात ठेवा, इट दोन प्रकारचे असतात, E A T it, okay, आणि हा it I T away. Away म्हणजे दूर, अवे. येस, आता इथे बघा सर्व, थोडं इथे उभं राहा. अवे, आता अवेमध्ये पुन्हा ही ट्रिक आहे, बरोबर. अ आणि वे शब्द लिहिताना तुम्ही डेवाली किंवा प्लेवाली कन्सेप्ट यूज करा. वला ए वाय लागला, वे. सो स्पेलिंग आत्तापर्यंत तुम्ही काही पाठांतर करत आहात का नाही? दोन तीन गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तुमच्या स्पेलिंग्ज आपोआप तयार होतील. Next, to, very good. His हा रिपीट वर्ड आहे. ओके, आता पुढे बघूया. सरप्राईज. सरप्राईज शब्द सर्वज्ञाचा कसा येतो आहे? स र, ओके, सर्वज्ञला स अ ला काय लिहायचं असं प्रश्न पडलाय. स र स अ, इंग्लिशमध्ये अ स्वराला काय म्हणतो आपण? स र प्राईज, प्राईज. ओके, बाजूला. आता इथे बघा, सर्वज्ञने दोन मिस्टेक केलेले आहेत. सर, ओके, सो सर शब्द ॲक्च्युली ना इंग्रजीमध्ये दोन तीन पद्धतीने लिहिता येईल. ओके, जसं बघा, हा सुद्धा सरच आहे, S U R sir. Okay, आणि हाही तुम्ही सरच म्हणता कारण आर कंट्रोल वर्ड आहे, सर. झालं सर सर. सो आता इथे हा सर, हा सर आणि हा इथे प्राईज. सो आता प्राईज शब्द तुम्ही कसा लिहिला आहे? सर्व त्याने कॉम्बिनेशन बरोबर वापरलं पण त्याने सी लिहिला, बरोबर. सो आता सर प्र त्याला आय. आता इथे दोन पद्धती आहेत. ज म्हटलं म्हणून तुम्हाला असं वाटेल जे किंवा झेड. सो लक्षात ठेवा, येस हा सुद्धा एक उच्चार आहे.
सो असे दोन स्पेलिंग तुमच्या तयार होऊ शकतील, एक अशी आणि एक अशी. सो तर इथे सर्वज्ञ एक म्हणजे सी वापरला, ही एक चूक झाली कारण सीचा उच्चार स होईल. सरप्राईज, सरप्राईज. आणि सर शब्द एस आय आर किंवा एस यू आर म्हणू शकता. सो तुम्ही मला कॉमेंट्स करून सांगा सरप्राईजची एक्झॅक्टली स्पेलिंग कुठली असू शकते. ओके, सो चला, it, yes, wasn't. Wasn't हा निगेटिव्ह वर्ड, not लागलेला आहे, पण वॉज ओरिजिनली वॉज हा ऑक्झलरी वर्ब आहे. सो वॉज लिहिला आणि त्याला नॉट लावायचं, वॉझंट, फक्त तो नॉट नाही आहे, शॉर्ट फॉर्म आहे वॉझंट. येस, पण थोडीशी अपॉस्ट्रॉफ चुकलाय सर्वज्ञ, यन नंतर अपॉस्ट्रॉफ, वॉझंट. सो सिम्पली लक्षात ठेवा, इकडे उभा राहा सर्वज्ञ, असं राहा, वॉझंट. ओके, सो not लिहायचं नसेल, जर आपण वॉझंट म्हणतो तर एन अपॉस्ट्रॉफी टी असं आपण लिहितो. ओके, वॉझंट. जसं आपण मसंट, हॅवंट असं काय म्हणत असू तर आपल्याला न नॉटला एन अपॉस्ट्रॉफ टी लिहितो. Okay, a doll. Okay, at. आता हा ॲटसुद्धा दोन उच्चार आहेत, व्हेरी गुड. हा ॲट, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. ॲट एक खाणेला एट आपण म्हणतो आणि हा ॲट, ॲट हा प्रिपोजिशन्स आहे, ॲ आणि ट. ऑल, ऑल छोटे शब्द आहेत, very good. But, a man, बघा इथे man, cat, man. Okay, simple. A off. आता इकडे लक्ष द्या, ऑफ दोन ऑफ इंग्रजीमध्ये असतात. हा जो ऑफ आहे प्रिपोजिशन्स आहे आणि एक दुसरा एक ऑफ असतो ओ डबल एफ, ऑफ. हे नेहमी लक्षात ठेवा. जसं आपण स्विच ऑफ म्हणतो, स्विच ऑफ, त्यात ते हा ऑफ आहे. Okay, the, okay, tiniest, tiniest म्हणजे लहान. आता इथे ॲक्च्युली टायनी हा शब्द आहे, त्याला ई एस टी प्रत्यय लागला आहे. सो सर्वज्ञ टायनिएस्ट शब्द कसा लिहितो, त्यासाठी त्याला टायनी शब्द माहिती असणं गरजेचं आहे. Okay, tiny est, E S T प्रत्यय. ओके, चलो आता बघा सर्वज्ञने शब्द तर बरोबर लिहिला आहे, tiny, T I N Y, आणि त्याला ई एस टी लावला आहे. पण पुन्हा इथे स्पेलिंगचा रूल असा असतो, जेव्हा आपण वाय वाल्या शब्दांना सफिक्स लावतो तेव्हा तो वाय काढून आपल्याला तिथे काय लिहायचा असतो? I. So हा टायनीएस्ट शब्द. सो अशा शब्दांना लक्षात ठेवायचा, tiny, T I N Y. आता टायनी शब्द असाच का लिहिला है ना, तर तुम्हाला अजून मेहनत करायची आहे. Size, okay, very good, size. आता इथे आय का लिहिला, हे कॉम्बिनेशनवाली कन्सेप्ट तुम्हाला कळते का? जेव्हा आपण साईज, ओके, लाईक, सो आयवाला सेन्स देतो ना आपण, त्यावेळी आयच्या जोडीला इकडे ई लिहायचे, किती स्पेलिंग तयार होते, साईज. सो I hope या व्हिडिओमधून तुम्हाला प्रचंड नॉलेज मिळालं असेल. स्पेलिंग बनवण्याची ही सिरीज आपली तुम्हाला आवडत असेल, आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि येस, जसं मी म्हटलं आहे, एक शब्द तुमच्यासाठी, सरप्राईज हा एक्झॅक्टली शब्द कसा असू शकला असता ते मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. ओके, धन्यवाद.